पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं आज आपण तहसीलदार कार्यालयावरती या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाचं नेतृत्व नेते संदीपानजी झोंबाडे यांनी केलं. याच्यामध्ये प्रमुख ज्या मागण्या होत्या, अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या डोक्यावरती मेट्रोचं स्टेशन येत असल्यानं अण्णाभाऊंचा पुतळ्याचं विद्रुपीकरण या ठिकाणी होणार होतं. तो स्टेशन पुढं किंवा पाठीमागे घ्या अशा प्रकारची या ठिकाणी मागणी होती. दुसरी मागणी होती अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. तिसरी मागणी होती आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं महापुरुषांच्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात यावं. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही तहसीलदार कार्यालयावर कार्यालयावरती या ठिकाणी मोर्चा घेतलेला होता. तहसीलदारांनी अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून या ठिकाणी शासन स्तरावरती पाठपुरावा करणार आहे अशा प्रकारचं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. या मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या सर्व समाज बांधवांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि लवकरच या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय मेट्रोच्या संदर्भातला तहसीलदारांच्या प्रमुख मध्यस्थीने या ठिकाणी होणार आहे याचा मला ठाम विश्वास आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.